बीड लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर लोकसभेमध्ये झालेल्या पराभवाचा बदला आपण विधानसभेमध्ये घेऊन दाखवू असा शब्द धनंजय मुंडे यांनी अजितदादा पवार यांना दिला. त्यामुळं बीडच्या सगळ्याच्या सगळ्या विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी इकडून शरद पवार गट आणि त्यांच्या विरोधामध्ये धनंजय मुंडे गट पूर्ण प्रयत्न करणार आहे. मात्र त्यांना तोडीस तोड उत्तर देण्यासाठी शरद पवार यांनी देखील तगडा प्लॅन आखलेला असून या बीड जिल्ह्यामधील जे काही सहा विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यातील चार विधानसभा मतदारसंघ जिंकायचेच यासाठी मोठा तगडा प्लॅन शरद पवार यांनी केला आहे. यामध्ये प्रामुख्याने जे चार विधानसभा मतदारसंघ निवडलेले आहेत त्यातील पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांना पाडण्यासाठी धनंजय मुंडे यांचा जरा वेगळाच प्लॅन आहे. क्षीरसागर कुटुंबामध्ये फूट पाडून क्षीरसागर कुटुंबातीलच योगेश क्षीरसागर यांना संदीप क्षीरसागर यांच्या विरोधामध्ये उतरवण्याचा त्यांचा डाव आहे. महायुतीमध्ये जवळपास ही जागा अजितदादा गटालाच जाणार आहे. त्यामुळे क्षीरसागर यांचा पाडाव करण्यासाठी क्षीरसागरच उभे करण्याचा त्यांचा डाव असला तरी लोकसभा निवडणुकीमध्ये साठ हजाराच्या वर भेटलेली लीड पाहता बीडची विधानसभा शंभर टक्के जिंकण्याचा प्लॅन हा शरद पवारांचा आहे. त्यामुळे बीड विधानसभेमध्ये काहीही केलं, धनंजय मुंडे यांनी कितीही प्लॅन केले तरी बीड विधानसभा ही शरद पवार यांना जिंकण्यापासून फारसं कोणी रोखू शकेल असं सध्या तरी चित्र नाही. जे चार विधानसभा मतदारसंघ शरद पवार यांनी निवडले त्यातील दुसरा मतदारसंघ आहे माजलगाव. दोन दिवसापूर्वीच माजलगावचे विद्यमान आमदार असणाऱ्या प्रकाश सोळंके यांनी आपली राजकीय निवृत्ती जाहीर केली. मात्र दबक्या आवाजामध्ये अशी चर्चा आहे की जर लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताई मुंडे यांच्यासारखा हेवीवेट चेहरा, हेवीवेट नेत्या मैदानामध्ये असताना सुद्धा प्रकाश सोळंके किंवा माजलगाव विधानसभा मतदारसंघानं फारशी लीड दिलेली नाही. जवळपास आठशे साडेआठशे मतांची लीड फक्त पंकजाताई मुंडे यांना भेटली आहे. मग पंकजाताई मुंडे समोर असताना जर माजलगावमध्ये लीड भेटत नसेल तर विधानसभा निवडणुकीमध्ये ते पराभव होणार आणि त्यामुळेच कदाचित प्रकाश सोळंके यांनी होणाऱ्या संभावित पराभवाला टाळण्यासाठी म्हणून योग्य वेळी निवृत्ती जाहीर केली असल्याची दबक्या आवाजात चर्चा. त्यामुळे या माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा विजय संपादन करण्याचा शरद पवार यांचा डाव आहे. चारपैकी जो तिसरा विधानसभेचा मतदारसंघ आहे अर्थातच तो आहे आष्टी. आष्टी विधानसभेमधले इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे या भाजपच्या उमेदवार होत्या. प्रीतमताई यांना लोकसभा निवडणुकीमध्ये या आष्टी विधानसभेमधून साठ हजाराची मार्जिन होती, साठ हजाराचं लीड होतं आणि या साठ हजाराच्या जोरावर आम्ही हा विधानसभा मतदारसंघ सहज जिंकू असं भाजपला वाटत होतं. भाजपनं ओबीसी चेहरा भीमराव धोंडे यांना मैदानात उतरवलं. मात्र तुम्ही कल्पना करा, ज्या आष्टी विधानसभेनं प्रीतम मुंडे यांना साठ हजाराचं लीड दिला त्याच आष्टी विधानसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बाळासाहेब आजबे हे एक लाख सव्वीस हजार मतं घेऊन तब्बल पंचवीस ते साडे पंचवीस हजाराचं लीड घेऊन विजयी कसे झाले?
याचा अर्थ आता या लोकसभा निवडणुकीमध्ये तर मागच्या वेळी जी साठ हजाराची लीड लोकसभेला दिली होती ती लीड पन्नास टक्के घटली आहे आणि आष्टी विधानसभेमध्ये फक्त तीस हजाराचं मार्जिन पंकजाताई मुंडे यांना मिळालं. म्हणजे साठ हजाराचं लीड भेटलं असताना सुद्धा त्या ठिकाणी पंचवीस हजारांना विधानसभेत पराभव होतो. आता तर लीडच फक्त तीस हजाराची आहे. त्यामुळं आष्टी विधानसभेमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीने आष्टी विधानसभा जिंकण्याचा शरद पवार गटाचा पूर्ण प्लॅन आहे. आणि या चारपैकी शेवटचा मतदारसंघ येतो तो अर्थातच केज. केजमध्ये अजून उमेदवाराची निश्चिती जरी झाली नसली आणि भाजपच्या माजी आमदार संगीता ठोंबरे या गाठीभेटी घेत असल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडे पृथ्वीराज साठेसारखा सुद्धा चेहरा आहे. त्यामुळे उमेदवारांची निश्चिती अजून झाली नसली तरी जवळपास वीस एक हजाराचं लीड बजरंग सोनवणे यांना या मतदारसंघातून भेटलं. त्यामुळे केज विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा परिवर्तनाचे वारे वाहत आहेत. आता तुम्ही म्हणाल राहिलेल्या दोन विधानसभाचं काय, गेवराईचं आणि परळीचं काय? तर गेवराई विधानसभा लढवणार कोण हा अजूनही निर्णय झालेला नाही, कारण या ठिकाणाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे बदामराव पंडित हे सुद्धा इच्छुक असून ते सुद्धा एक तगडा चेहरा आहे. तर जर ठाकरे गटाला ही जागा गेली तर ठीक, आणि तसं जर झालं नाही आणि ही जागा सुद्धा शरद पवार गटाला जर गेली तर या ठिकाणी तरुण चेहरा मैदानामध्ये उतरवण्याचा शरद पवार यांचा प्रयत्न. मात्र सध्या तरी या चार विधानसभावर त्यांची पूर्ण नजर आहे. आता प्रश्न उरतो तो सगळ्यात इंटरेस्टिंग तो म्हणजे परळीचा. परळीमध्ये काय होणार? बऱ्याच जणांचं मत असं आहे की परळीमध्ये धनंजय मुंडे हे पडतील, पण थोडं थांबा. इतकं सगळं झालं असताना लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तर हजाराची लीड परळी विधानसभेमध्ये दिली. आता परळी विधानसभा तसं बघितलं तर ओबीसी बहुल विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळं जरांगे पाटील यांचे सुद्धा टार्गेटवर धनंजय मुंडे आहेत हे खरं आहे, पण सत्तर हजाराचा आकडा हा काही छोटा नाही आणि त्यामुळं आपली शक्ती परळी विधानसभेमध्ये खर्च करण्यापेक्षा बाकीच्या चार विधानसभा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून या चारही विधानसभा जिंकायचे हा डाव शरद पवारांचा आहे. याचा अर्थ धनंजय मुंडे यांच्याकडे फक्त आणि फक्त परळीचा तेवढा मार्ग आहे, परळी तेवढी त्यांना आत्ताच तरी सेफ आहे. त्यामुळं आणि गेवराईचा विषय हा ठाकरे गटावर अवलंबून आहे. त्यामुळं या सहा पैकी जवळपास चार विधानसभा मतदारसंघ हा शरद पवार यांच्याकडे, एक ठाकरे गटाकडं आणि कदाचित परळी ही धनंजय मुंडे जिंकू शकतात. मित्रांनो, या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.